नमस्कार मित्रांनो, भारतीय रेल्वे भरती दोन हजार पंचवीस साठी मोठी बातमी आली आहे. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी तयारी करत असाल तर ही संधी चुकवू नका. चला, सविस्तर माहिती जाणून घेऊया. या वर्षीची रेल्वे भरती ग्रुप डीच्या पदांकरिता सुरू झाली आहे. अर्ज प्रक्रिया तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली असून अर्ज करण्याची अंतिम तारीख बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. पात्रता आणि वयोमर्यादा. उमेदवारांनी दहावी उत्तीर्ण किंवा I T I किंवा समकक्ष पात्रता पूर्ण केलेली असावी. वयोमर्यादा अठरा वर्ष ते छत्तीस वर्षे असायला हवी. महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवा. अर्जाची शेवटची तारीख बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, तसेच अर्जाची दुरुस्त करण्याची तारीख पंचवीस फेब्रुवारी ते सहा मार्च दोन हजार पंचवीस असेल. शैक्षणिक पात्रता. उमेदवारांनी दहावी उत्तीर्ण किंवा I T I किंवा समकक्ष पात्रता किंवा एन सी व्ही टी कडून National Apprenticeship Certificate N A C प्राप्त केलेले असावे. वयोमर्यादा एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी उमेदवारांचे वय अठरा वर्षे पूर्ण असायला हवे. अर्ज कसा करावा? आपल्या संबंधित आर आर बीच्या अधिकृत website W W W dot Indian Railways dot G O V dot इनला भेट द्या. रिक्रुटमेंट किंवा करिअर्स विभागात जाऊन आर आर बी रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीसची लिंक शोधा. अधिसूचना नीट वाचा आणि पात्रता, महत्त्वाच्या तारखा आणि अर्ज प्रक्रियेची माहिती मिळवा. अप्लाय ऑनलाईन लिंकवर क्लिक करून नवीन नोंदणी करा. नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड मिळाल्यानंतर आपल्या खात्यात लॉग इन करा आणि आवश्यक माहिती भरून अर्ज पूर्ण करा. अर्ज सबमिट केल्यानंतर भविष्यातील संदर्भासाठी त्याची प्रिंटआउट घ्या. अधिक माहितीसाठी कृपया आपल्या संबंधित आर आर बीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, सरकारी नोकरीची ही सुवर्ण संधी चुकवू नका. आजच अर्ज भरा आणि तुमचे स्वप्न पूर्ण करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. अशीच नवीन आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.